पूजाच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे. पूजा खेडकरचा Pune पोलीस आता जबाब नोंदवणार आहे. पूजा खेडकर हिच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे. Pune पोलिसांची पूजा खेडकरला आता दुसरी नोटीस पाठवण्यात आली आहे. Pune पोलीस आता जबाब नोंदवणार आहेत. आपले प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे आपल्यासोबत जोडलेलेच आहेत. अजिंक्य, पूजा खेडकर हिच्या अडचणीत दिवसेंदिवस वाढ होताना पाहायला मिळते. Pune पोलिसांनी आता दुसरी नोटीस बजावली, काय अधिकची माहिती?
हो, नक्कीच प्रशिक्षणार्थी पूजा खेडकर जे I S अधिकारी पुण्यात असताना तिने आपल्या गाडीवर लाल अंबर दिवा लावला, गाडीवर महाराष्ट्र शासनाचा स्टिकर लावला, यापासून हे प्रकरण सुरू झालं होतं. त्यानंतर अपंगत्वाचं सर्टिफिकेट घेण्यासाठी खोटं पत्ता दाखवला, खोटं रेशन कार्ड काढलं, उत्पन्न जास्त असून देखील कोट्यवधी रुपयांचं उत्पन्न असून देखील क्रिमिलेयर सर्टिफिकेट मिळवलं. असे अनेक प्रकरणं पूजा खेडकरची उघड झाल्यानंतर पूजा खेडकरची वाशिम या ठिकाणी बदली करण्यात आली होती आणि वाशिम या ठिकाणी बदली केल्यानंतर खरं तर पूजा खेडकर यांनी पुण्याचे जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांच्या विरोधात वाशिम पोलिसांकडे छळवणुकीची तक्रार दाखल केली होती आणि ही तक्रार, हा सगळा प्रकार जो आहे तो पुण्यातील असल्यामुळे वाशिम पोलिसांनी हे सगळं प्रकरण जे आहे ते Pune पोलिसांकडे वर्ग केलेलं आहे आणि Pune पोलिसांना या प्रकरणात पूजा खेडकरचा जबाब नोंदवायचा आहे. तिने जी तक्रार तिनेच दाखल केलेली तक्रार त्यावरच तिचा जबाब नोंदवायचा आहे. परंतु यापूर्वी तिला बोलवून देखील, तिला नोटीस बजावून देखील ती उपस्थित राहिल्या राहिली नव्हती. खरं तर पुन्हा एकदा दुसरी नोटीस Pune पोलिसांकडून बजावण्यात आलेली आहे आणि तुम्ही दिलेली जी तक्रार आहे त्यावर तुमचा जबाब नोंदवायचा आहे, त्यासाठी तुम्ही हजर राहा असं सांगितलेलं आहे. आज पूजा खेडकर जे आहे ते Pune पोलिसांना जबाब नोंदवण्यासाठी हजर राहण्याची शक्यता जी आहे ती वर्तवली जाते. पाहावं लागेल आज पूजा खेडकर पुण्यात येऊन हा सगळा जबाब नोंदवते का आणि या प्रकरणी पुढे काय होतंय. खरं तर जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांनीच सामान्य प्रशासन विभागाच्या अधिकाऱ्यांना जो आहे तो पूजा खेडकरांच्या गैरवर्तनाचा सगळा अहवाल जो पाठवला होता आणि त्यानंतर पूजा खेडकर यांच्यावर कारवाई करण्यात आली होती. त्याच्याच रागातून पूजा खेडकर यांनी जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांच्या विरोधात पोलीस तक्रार केली का अशी देखील एक चर्चा सुरू आहे. परंतु या सर्वाचा तपास करण्यासाठी खरं तर पूजा खेडकर Pune पोलिसांकडे येऊन तिने जी तक्रार केली आहे त्या तक्रारीबाबत अधिकची माहिती पूजा खेडकरनी देणं गरजेचं आहे, जबाब नोंदवणं गरजेचं आहे.
हम्म नक्कीच.
परंतु या अगोदर देखील ती अनुपस्थित राहिलेली आहे, आज देखील ती उपस्थित राहते की अनुपस्थित राहते हे पाहणं महत्वाचं असणार आहे.
हम्म अजिंक्य, याचे अपडेट आम्ही तुमच्याकडून घेतच राहू.
परंतु
तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या माहितीसाठी.